गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात पर तस्मै श्री गुरुवे नमः. 21 जुलै रोजी रविवारी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे स्वामींच्या भक्ताचा आनंदाचा दिवस. गुरुपौर्णिमा म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. तर तसेच गुरुपौर्णिमा ही 21 तारखेला आहे. या दिवशी आपल्याला स्वामींच्या काही सेवा करायच्या आहेत. तर मी तुम्हाला 10 मिनिटे 10 सेवा सांगते. अगदी सोपी अशी ही सेवा आहे. मासिक पाळीत काय करावे हे तुम्हाला सांगते. तर गुरुपौर्णिमा ही 21 तारखेला रविवारी आहे. तर गुरुपौर्णिमेपर्यंत काय सेवा करायच्या ते मी तुम्हाला सांगते. तर आपण ती सेवा 11, 7, 21 अशी कितीही दिवसाची करू शकतो. आपल्याला बऱ्याच जणांनी आपल्यातील बऱ्याच जणांनी सेवा सुरू केली असेल. त्याला जशी जमेल तशी तो सेवा करते. त्यामध्ये स्वामींचा मंत्र, स्वामी समर्थ सारामृत पारायण, तारक मंत्र अशा वेगवेगळ्या सेवा करत असतील. त्यामध्ये आपण संसारिक आहोत. संसारात खूप अडचणी येतात. त्यात गुरूंची कृपा हवी असेल तर गुरूंची सेवा करणे ही खूप महत्त्वाची असते. ती सेवा आपण 7, 21, 11 कितीही दिवस करू शकतो. आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे. सेवा ही मनोभावे करायला पाहिजे. पूर्ण श्रद्धेने सेवा करायला. कितीही अडचणी आल्या तरी तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण करू शकता. तुम्हाला वेळ नसेल, कामात असाल तर काम करताना, चालताना, प्रवासात कुठेही तुम्ही स्वामींचे नामस्मरण करू शकता. कारण स्वामीची सेवा ही खूप महत्त्वाची सेवा आहे. तुम्हाला कितीही अडचणी असू द्या, स्वामी सेवेने सर्व अडचणी दूर होतात. त्यामुळे वेळ भेटेल तेथे आणि असाल तेथे स्वामींचे नामस्मरण करा. गुरुपौर्णिमेपर्यंत होईल तेवढी आणि जमेल तशी स्वामींची सेवा करा. तुम्ही स्वामींचे नामस्मरण करा. तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडे फोटो मूर्ती नाही तर या सेवेला काही नियम नाहीत. तुम्ही नामस्मरण कसेही करू शकता. तुम्हाला सुतक, मासिक पाळी असेल तरी तुम्ही स्वामींचे नामस्मरण, स्वामींची सेवा करू शकता. फक्त स्वामींना विनंती करायची की स्वामी महाराजा माझी सेवा मान्य करा, म्हणून मनातून सेवा करावी. स्वामी महाराज हे कोणतीही सेवा मान्य करून घेतात, तेच मार्ग दाखवतात. तुम्हाला कितीही अडचणी असल्या तरी तुम्ही स्वामी सेवेत खंड पडू देऊ नका. नामस्मरण ही कायम चालू राहू द्या. स्वामी ही खूप काही देतात, कधीच काहीही कमी पडू देत नाहीत. त्यामुळे स्वामी सेवा ही निष्ठेने आणि श्रद्धेने करा. स्वामी खूप काही देतात, त्यांचा तुम्हाला अंतही लागू शकत नाही. त्यामुळे स्वामीची सेवा ही मनातून करावी आणि स्वामी सेवेचे तुम्हाला फळ नक्की भेटेल. झालेली सेवा स्वामीच्या चरणी रुजू करते आणि येथेच व्हिडिओ थांबवते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.